आंतरराष्ट्रीय millets इयर सादर केला दोन हजार तेवीस. आंतरराष्ट्रीय millets म्हणजे जे आपण millets म्हणजे आपण जसं बाजरी, ज्वारी, त्यानंतर कोडो, जे आपण पूर्वी उपवासामध्ये भगर खात होतो, आता साबुदाणा खातो, ते भगर, हे असे जे काही भगर, राळा, हे जे काही घटक होते याच्यातनं आपण दूर गेलो. पहिले आपण थोडे थोडे टाकत होतो शेतामध्ये आणि थोडे थोडे आपण उपवासाला किंवा अजून काही एखादा हे असलं तर तो शिरा म्हणून तो खात होतो. तर त्याच्यामध्ये आपण त्यापासून पुढे गेलो. त्याच्यातला हा millets मध्ये जे इंटर म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर याची दखल घ्यावी लागली. त्याचप्रमाणे त्यातलाच हा प्रकार आहे रानभाजी महोत्सव. हे हे जे काही असतं फूड संबंधित, खाण्यासंबंधित, हे सर्व याचा जे प्रचार आपल्याला करायचा आहे आणि त्याच्या आपल्या शहरी भागापर्यंत आणि लोकांपर्यंत हे पोचवायचं आहे की ह्याच्यामधनं जे सरांनी सांगितलं की हे आवश्यक घटक आपल्याला मिळेल असे झाले. त्यामुळं बघा तुम्ही सर्व दवाखाने फुल आहेत. पोषक तत्व कमी झाल्यामुळे कमी वयाची मुलगा किंवा मुलगी म्हणते माझ्या आज दुखायला लागले, पाय दुखायला लागले, पोटं दुखायला लागले का, हे असं हे आताच जाणवलं. पहिले आपण बी शा-, शाळेत जात होतो, कुठे आपले पोटरं हे दुखत होतं, नाही दुखत होतं. हे अन्नचा म्हणजे जे पोषक घटक आहे त्याची कमतरता आहे. त्याच्यामुळे असे याचे आपल्याला प्रचार करणे, आपण आपल्या घरीसुद्धा, अ, किती यात अनुकरण करतो याची का म्हणजे संशोधनाचा विषय आहे. घरीसुद्धा एक टाईम आपण मिलेटचा वापर, रानभाजीचा वापर, सीजनल सरांनी सांगितलं, डॉक्टर साहेबांनी सांगितलं सीजनल, सीजनल याच्यामध्ये ते रानभाजी वापरल्याच गेली पाहिजे, खाल्ल्याच गेली पाहिजे. त्याप्रमाणे आपण याचा प्रचार आणि स्वतःचं जीवनामध्ये अनुकरण करूया.